हे आहे कुनकेश्वर मंदिर. कोकणमध्ये आम्ही आलो आहोत. समुद्र किनारपट्टी पाहू शकता तुम्ही. सुंदर असा नजारा आहे हा. हे खूप वर्षापासून मंदिर आहे हे. हे बघा, समुद्र किनारपट्टी बघूया आपण या. हे बघा, समुद्र किनारपट्टी आहे. हा सुंदर असा नजारा आहे हा.
तेच ना, तिकडे जाऊन फोटो
छान बीच आहे हा, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असा नजारा आहे. राजेश, मी इकडे आलेलो, मला घेऊन आलेलो तिकडं.
इथे आलेलो.
तर हे आहे कनकेश्वर मंदिर, कोकण.
हे हे घातलं ना
चलो, हे बघा.
इथे लक्ष द्या एक मिनिट.
हम्म.
हा किल्ला अकराशे पंच्याण्णव ते बाराशे पाच साली राजा भोज यांनी बांधलेला होता. तेव्हा तो त्यांनी पाच एकर मध्ये बांधलेला होता.
ऐका.
तुम्ही आज किल्ल्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसणार आहे की राजा भोज यांच्या काळातलं बांधकाम आहे, बाराव्या शतकातलं. त्यानंतर सोळाशे त्रेपन्न नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा विस्तार सतरा एकर एकोणीस गुंठ्यामध्ये केलेला आहे. टोटल बारा एकर किल्ला वाढवलेला आहे. बाहेरचं जे तुम्हाला बांधकाम दिसतंय तटबंदीचं, ते पूर्णपणे महाराजांच्या काळातलं बांधकाम. तुम्ही जर समोरच्या बाजूने बघितलात तर किल्ल्याला तिहेरी तटबंदी दिसते बघा, तीन तटबंदी समोरच्या बाजूला, एक, दोन आणि तीन. आपला किल्ला भरभक्कम राहावा याच्यासाठी तिहेरी तटबंदीचा उपयोग केला होता त्यावेळी. डाव्या साईडला वरती दिसते ही ध्वजस्तंभाची काठी आहे. डावीकडे दिसेल बघा वरती, ही ध्वजस्तंभाची काठी आहे.
हम्म.
उजवीकडे लाकडी बांधकाम दिसेल बघा थोडंसं वरती तुम्हाला समोर दिसेल बघा लाकडी बांधकाम.
हा हा हा.
त्याच्या खाली किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. हे प्रवेशद्वार गोमुखी आकाराचे, तुमच्या लक्षात येईल, टर्न दिसतो बघा प्रवेशद्वाराच्या इथे.
तसेच समोरच्या तटबंदीवरती बघा, तुम्हाला व्हाईट व्हाईट स्पॉट दिसेल बघा, मोठमोठे पॅचेस मारलेत व्हाईट कलरचे.
हम्म.
तो आपल्या किल्ल्यावरती झालेला हल्ला आहे, तोफांचा मारा. ते कालांतराने चुन्याने बुजवलेले आहेत.
बाबा.
तुम्हाला याच भागात फक्त किल्ल्यावरती झालेला हल्ला असणार मोठ्या प्रमाणात समोरच्या बाजूला, कारण हा खाडीचा भाग असल्यामुळे जहाज इथे पा- पाण्याचा फ्लो कमी असतो.
हम्म.
जर जसं आपण पुढे जाणार तर पाण्याचं प्रेशर वाढत जाणार आहे.
हम्म.
त्यावेळी इंग्रजांची जहाज समुद्रामध्ये स्थिर राहायची नाही. जेव्हा ती पूर्णपणे आतमध्ये राहणार खाडीमध्ये, तेव्हाच ते किल्ल्यावरती हल्ला करू शकत होते. म्हणून तुम्हाला म्हणजे याच भागात किल्ल्यावरती झालेला हल्ला असतो मोठ्या प्रमाणात. या किल्ल्यामध्ये टोटल तीन भुयारी मार्ग आहेत. दोन भुयारी मार्ग सध्या चालू आहेत. एक तो कोपऱ्यामध्ये दिसतो बघा दगडाच्या आडोशाला, त्या तटबंदी आणि बुरुजाच्या कोपऱ्यामध्ये आहे बघा, झाडाच्या आडोशाला आहे बघा, दगडाच्या आडोशाला.
हम्म. हा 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 हा. हम्म.
तो जलमार्ग आहे, किल्ल्यात येण्या जाण्यासाठीचा भुयारी मार्ग आहे. तो पूर्णपणे चालू आहे सध्या. दुसरा जो भुयारी मार्ग आहे तो या बुरुजावरती यायला, जो पहिला बुरुज दिसतो बघा मोठावाला, हा समोरचा बुरुज मोठावाला, या बुरुजाच्या वरती यायला, किल्ल्याच्या आतून वरती बुरुजावरती येता येते.
हम्म.
तुम्ही किल्ल्यात गेला तर तुम्हाला राईट साईडला दोन्ही भुयारी मार्ग चालू दिसतील. जो बंद भुयारी मार्ग आहे तो किल्ल्याच्या त्या बाजूला आहे, तो पूर्णपणे बंद आहे सध्या. तो जो पहिला भुयारी मार्ग दाखवला बघा तुम्हाला, त्याचा जो खालचा भाग आहे पाण्यातला, या भागात आपली जहाज त्यावेळी अँकरिंग करून असायची, नांगर टाकून असायची त्या भागात. धान्य साठा, दारुगोळा या भुयारी मार्गे किल्ल्यामध्ये सप्लाय व्हायचा आणि आपली जहाज शत्रूंना दिसू नयेत त्याच्यासाठी ती समोरची तटबंदी बांधली बघा. छोटा भाग दिसतो बघा खालचा वाला तटबंदीचा, तो समोरचा भाग तटबंदीचा.
हम्म. हम्म.
जर तुम्ही आता समुद्री मार्गे येताना बघितलं तर त्या तटबंदीमुळे तुम्हाला इथला कुठलाच भाग दिसणार नाही पाण्यातला. त्याच्यामुळे या भागात आपली जहाज पूर्णपणे सेफ असायची त्यावेळी. हा जो दुसरा दुसरा वाला भुयारी मार्ग दाखवला बघा तुम्हाला तुम्हाला मगाशी, हा वाला, हा या किल्ल्याचा सर्वात महत्त्वाचा बुरुज आहे.
हम्म.
या बुरुजाला खूप लढा तोफा बारा बुरुज बोलतात. एका वेळी बारा तोफा ठेवल्या जायच्या त्या बुरुजावरती. मोठे जे होल दिसतील बघा चौकोनी.